नमस्कार श्रोते हो, तुम्ही ट्यून केलाय नव्वद पॉईंट चार green F M. मी आर जे शरयू आहे आपल्यासोबत. सुरू होतोय आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्र हो, एक पुस्तक माणसाला शहाणं बनवतं, पण अशा शंभर पुस्तकांची ताकद एका लेखकामध्ये असते जी या समाजाला शहाणं बनवू शकते. लेखन वेगवेगळ्या प्रकारचं असतं, ललित लेखन, फॅन्टसी, पण विवेकवादी लेखन, या समाजाला शहाणं बनवणारं लेखन ही खऱ्या अर्थाने या समाजाची गरज असते. आणि असेच एक लेखक, प्रसिद्ध साहित्यिक, इतिहासकार, इतिहासकार म्हणण्यापेक्षा इतिहास संशोधक आणि जैन साहित्याचे अभ्यासक माननीय संजय सोनवणे साहेब आपल्यासोबत आहेत. सर्वप्रथम सर, तुमचं नव्वद पॉईंट चार ग्रीन रेडिओच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद श्रोते हो, धन्यवाद.
सर, आमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्हाला हा पहिला प्रश्न नेहमी पडलेला असतो आणि आम्ही त्या आमच्या प्रत्येक लेखकाला विचारत असतो की तुमच्यातला लेखक तुम्हाला कधी कळाला?
अर्थातच वाचनातनंच कळत गेला. खूप वाचन करायचो. वडिलांनी खूप वाचायची संधी दिली, स्वातंत्र्य दिलं आणि सर्व प्रकारचं साहित्य मी वाचत होतो लहानपणापासूनच. त्यामुळे त्यातनंच मला कल्पनाशक्ती माझी जरा जागृत होत गेली आणि असं वाटलं की आपणही लिहू शकतो, आपण का लिहू नये. आणि मग लिहिता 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 मग ते प्रकाशितही व्हायला लागलं आणि आज ही स्थिती आहे.
तुमचा हा लेखन प्रवास अगदी लहानपणापासून सुरू झाला आणि तो वाचनातून सुरू झाला, पण हे असं विवेकवादी लिहावं याकडे कसे वळलात?
हो, कसं मी खेड्यातून आलो आणि एक जे जीवन, सामाजिक जीवन पाहत होतो, राजकीय जीवन पाहत होतो, सांस्कृतिक जीवन पाहत होतो, धार्मिक जीवनही अर्थातच पाहत होतो. आणि मग अनेक प्रश्न मनातनं पडायचे की हा विरोधाभास का आहे, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातले वेगवेगळे पंथ, संप्रदाय, धर्म यांच्यामध्ये हे विसंवाद काय आहेत आणि कशामुळे वर्चस्ववादी विचार जे आहेत ते कशात नेमके येतात. यातनं मग अभ्यास चालू झाला आणि मग त्यातनं मग जो अभ्यास करत गेलो मी, त्यातनं माझ्या लक्षात आलं की याच्यावर सुद्धा कोणी सहसा लिहित नाही, आपण लिहिलं पाहिजे.
बरोबर आहे.
आणि मग त्याच्यावर मी लिहायला लागलो.
नक्कीच, म्हणजे वाचनातून सुरुवात, पण वाचनातून तुमची लेखनाकडं तुमची सुरुवात झाली. तर मला तुम्ही तुम्ही वाचलेली पुस्तकं आणि तुम्हाला आवडलेली पुस्तकं, तुम्हाला आवडलेले लेखक यांच्याबद्दल ऐकायला आवडेल.
तसे लेखक आवडीचे किती हे सांगणं फार अवघड आहे, कारण ते इतके जगभरचे इतके लेखक वाचलेले आहेत.
अवघड आहे, अवघड आहे.
मग ते ग्रॅहम ग्रीन असेल, शोलोखोव असेल, त्याच्यापासून ते अर्थातच प्रेमचंद असतील, शरदचंद्र चटर्जी असतील, शिवराम कारंथ असतील आणि मराठीतले तर अनेक दिग्गज साहित्यिक झालेत, वि स खांडेकर असतील आणि आताच्या पिढीतले असे अनेक लेखक आहेत. श्रीरंजन आवटेसारखे जे नवीन कादंबऱ्या लिहित आहेत, वेगवेगळ्या विषयांना वाचा फोडणारी, तरुणाईची स्वप्न दाखवणारी किंवा काय असावीत याची सूचित करणारी आणि वेदना दाखवणारी, हे असं साहित्य इतक्या विपुल प्रमाणात आहे की खरं तर वाचल्याखेरीज आपला आवडीचा लेखक कोण हे सांगता येणं अवघड आहे.
नाही, खरं आहे. पण तुमचा जे प्रवास हा खेड्यातून सुरू झाला असं तुम्ही म्हटलात आणि आम्हा सगळ्या वाचकांची एक अवस्था असते की आम्ही पुस्तक जवळ घेतलं, ते आवडीचं असेल तर आम्ही थोडं पुढे जातो, नाहीतर ते पुस्तक हळूहळू आम्हाला झोपवायला सुरुवात करतं. तर ही आवड डेव्हलप कशी करायची वाचनाची?
वाचनाची आवड ही खरं तर बऱ्याचदा उपजतच असावी लागते आणि दुसरी गोष्ट अशी की ती अंगी बाणवतासुद्धा येते.
उपजत असावी लागते.
त्यासाठी सुरुवातीला कंटाळा येतो, म्हणजे म्हणजे पाच दहा पानं वाचेपर्यंत. पण जसं जसं आपण विषयामध्ये खोल खोल जात जातो एखादं पुस्तक वाचताना, त्यावेळेस मात्र मनुष्य त्यात गुंतत जातो.
बरोबर आहे.
अगदी आपण चित्रपटांचंही पाहू, सुरुवातीचे दहा पंधरा मिनटं लोक तसेही बोरच होतात, कारण त्यांना क पुढं काय होणार हे माहीतच नसतं ना.
बरोबर आहे.
ते स सलगतेने पेशन्सने जर पाहायला सुरुवात केली तर मग मात्र आपण त्यात घुसू लागतो आणि त्यातले पात्र असतील, प्रसंग असतील, त्यातनं आपण काहीतरी शिकतो, काहीतरी आपल्याला आवडू लागतं. काही गोष्टी आपल्याला नावडत्या असतात की नाही बाबा हे हे कॅरेक्टर बरोबर नाही आहे, हे चुकीचं वागलं, याचा आपण विचार करायला लागतो आणि आपण तसं गुंतत जातो. तर वाचनाचं महत्त्वाचं, आवड लागण्याचं एकच गोष्ट म्हणजे सतत वाचतच राहिलं पाहिजे. आणि सुरुवातीचे कमीत कमी जे दहा पंधरा पानं म्हणा, दहा पंधरा मिनटं म्हणा, ही पेशंटली त्यातनं गेलंच पाहिजे. मग हळूहळू ती आवड डेव्हलप होतेच, मग नंतर कंटाळा येत नाही.
म्हणजे पोहायला यायचं असेल तर पाण्यात पडलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं.
पाण्यात पडलं पाहिजे.
पण तुमच्या घरात अशी काही पार्श्वभूमी होती का की तुम्ही एक वाचक, लेखक म्हणून घडाल? कारण कुणालाही लेखक व्हायचं नसतं.
एक तर माझे वडील
हां, मला ते ऐकायचं होतं.
फार मोठे वाचक होते. म्हणजे ते पुण्यात यायचे तर ते ज्यावेळेस किलोने म्हणजे रद्दीची दुकानात जाऊन तर रद्दीत किलोने मिळणारी पुस्तकं अक्षरशः विकत आणायचे आणि सतत वाचत असायचे, लिहिते असायचे ते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्यातनंच मला वाचायची पुस्तकं जी मला उपलब्ध होत गेली ती वडिलांमुळेच उपलब्ध होत गेली.
हम्म.
आणि वडिलांनी माझ्यावर बंधन नाही घातलं, कारण आमच्या वेळेस म्हणजे लहानपणी अशी पद्धत होती की अमुक पुस्तक वाचावी, तमुक वाचू नका, फक्त साने गुरुजीच वाचला पाहिजे, तुम्ही दलित आत्मकथन अजिबात वाचू नका, किंवा तुम्ही कोणती पुस्तक वाचायची कोणती नाही, म्हणजे गुलशन नंदा वाचू नका उदाहरणार्थ, कारण तो प्रेमकथा लिहायचा ना, तर ते बॅन होते.
हां, हां. बरोबर आहे.
पण वडिलांनी अशी बंधनं माझ्यावर कधीही घातली नाही. तर तुला जे वाचायला जे आवडतं ते तू वाचत राहा. आणि बंधनं न घातल्याचाच परिणाम असा झाला की मला इतक्या विषयांची पुस्तकं वाचायला मिळाली की त्यामुळे मी त्याचमुळे अनेक विषयांमध्ये पारंगत झालो असं म्हटलं तरी हरकत नाही.
हे बहुरंगी व्यक्तिमत्व घडत गेलं म्हणजे ते वाचनातून.
ते वाचनातनं.
आणि म्हणजे तुम्ही एकतर इतिहासा तुमचे खरं तर म्हणजे आजकाल लेखक जे असतात ते म्हणतात की आता लेखकच नाही, सगळा अख्खा समाज म्हणतोय की नाही सोशल मीडिया आलाय त्यामुळे लोक वाचत नाहीत. पण खरं सांगू का सोनवणे सर, तुमचे ब्लॉग आम्ही अगदी आवडीने वाचतो. म्हणजे तुम्ही असे या पिढीतले लेखक आहात ज्यांनी सोशल मीडियाला सुद्धा फार जवळ केलंय आणि पुस्तक उघडून न वाचणाऱ्या लोकांना तुम्ही ब्लॉग वाचायला लावलेत. तर इतके सुंदर ब्लॉग ब्लॉगर तुम्ही आहात. त्याचबरोबर तुम्ही जैन धर्माच्या अभ्यासाकडेही वळलात, तर ह्या जुन्या नव्याचा बांध कसा घालता?
असं आहे की लेखकाचं खरं वैशिष्ट्य हे असतं की तो काळाच्या बरोबर आणि काळाच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. तो भविष्यातली स्वप्न आजच्या पिढीला दाखवत असतो आणि ती पूर्ण कशी करायची याची उमेद देत असतो. आणि जर लेखकाने जर वर्तमानातल्या उपलब्ध तंत्रज्ञानाचा जर वापर करायचा नाही असं ठरवलं आणि जुन्यालाच तो चिकटून बसला तर मग मला असं वाटतं तो जो सांगत असतो ते खोटं असतं. त्यामुळे अशा लेखकांना स काळाबरोबर राहता येत नाही, त्याच्यामुळे ते स्वाभाविकपणेच मागे पडत जातात हळूहळू. काही लोक जे आज हयातच नसतात त्यांचं स्वाभाविक आहे, त्यांच्या काळात ती टेक्नॉलॉजी नव्हतीच, पण आज आहे तर ते आपण वापरलीच पाहिजे.
नव्हतं.
आणि जे जे लेखक आज वापरतात आणि विशेषतः तरुण लेखक ज्या पद्धतीने वापरतायत, आणि वाचनाची आवड कमी झाली असं तर काही मला कधीच वाटलं नाही, कारण वाचक हा कधीच थांबत नाही, फक्त त्याची वाचनाची पद्धत बदलते.
बदलते, बरोबर.
पद्धत बदलते स्वाभाविक. पूर्वी श्रवणच होतं फक्त, ऐकून म्हणजे पुराणिक वाचायचं, लोक ऐकायचे, अशा पद्धतीने साहित्याचा प्रसार व्हायचा. म्हणजे महाकाव्य असतील, काव्य असतील, त्याचा साहित्य वाच छापायची कला आली, छापील पुस्तकं यायला लागली, मग ते छापील पुस्तक वाचायला सुरू झाली. आता मीडिया, सोशल मीडियाला आहे आणि डिजिटल मीडियाने एक काय म्हणू आपण त्याला, जगाचं, अख्ख्या जगाचं द्वार ओपन करून दिलं आहे. तर त्याच्यापासून दूर राहणं म्हणजे हे शक्यच नव्हतं. म्हणजे ते काही मी जाणीवपूर्वक केलं असं काही नाही, तो एक सहजगत्या म्हणजे अगदी जे साधन आहे, अभिव्यक्तीचं साधन आहे, आपलं तिथं बोलता येतं किंवा लिहिता येतं, हे वापरलंच पाहिजे आणि ते मी वापरत गेलो.
तुमच्या पोस्टना आमच्यापर्यंत कधी राजू परुळेकर शेअर करतात, कधी विश्वंभर चौधरी शेअर करतात. म्हणजे ही विवेकवादाची पताका जी आत्ता सध्या महाराष्ट्रात आहे, ही खऱ्या अर्थानं काही निर्भीड लेखक खूप चांगल्या पद्धतीनं चालवत आहेत. तुम्हाला भीती वाटत नाही का? हा माझा प्रश्न आहे.
प्रश्न असा आहे की जोपर्यंत आपण सत्य बोलतोय, सत्य लिहितोय आणि आपलं जे काही आकलन आहे सध्याच्या समाजस्थितीबद्दल असेल, धर्मस्थितीबद्दल असेल, राजकीय स्थितीबद्दल असेल, ते जर आपण मांडलं नाही तर आपण लेखक म्हणायला लायक नाही, असं माझं प्रामाणिक मत आहे.
बरोबर आहे.
कारण साहित्यिकाचं कार्यच हे आहे की लोकांना जागृत ठेवणं, त्याचा आत्मा जागृत करणं, त्याच्या हृदयामध्ये चेतवणं, काहीतरी स्फुल्लिंग चेतवणं. मग त्या भावनिक असतील, त्या क्रांतीच्या असतील, परिवर्तनाच्या असतील, विचारांच्या असतील किंवा ॲनालिसिस ज्याला आपण विश्लेषणात्मक असेल, अशा साहित्याबद्दल किंवा कोणत्याही घटनांबद्दलचं विश्लेषणात्मक असेल, हे करत राहणं हे आपलं काम आहे. आता त्याचा परिणाम काय होतो, लोक वाचून काय म्हणणार आहेत याचा मी कधीही विचार करत नाही.
बरोबर आहे.
आता माझ्या पोस्ट तुम्ही म्हणालात म्हणून शेअर करता ते मला कळालं, अदरवाईज माझ्या पोस्ट कोण शेअर करतंय, कोण करत नाही, कोण मला ब्लॉक करतंय, कोण मला अनफ्रेंड करतंय, याची मी काडीत सुद्धा, कारण तुम्ही विचारच करत नाही. ज्याला आवडणार आहे तो वाचणार आहे, जो आवडणार नाही तो सोडून देणार आहे. पाच माणसं जरी वाचणारी राहिली जगामध्ये तरी मी लिहित राहील. म्हणजे माझं वाचन, म्हणजे माझं लेखन वाचणारी जर पाचच माणसं राहिली किंवा दोनच माणसं राहिली तरी मी लिहित राहणार आहे, कारण लिहिणं हा माझा स्वभावधर्म आहे, तो तर मी टाळू शकत नाही. त्यामुळे लिहिलं पाहिजे आणि सर्वांनीच लिहिलं पाहिजे. खरं तर सर्वांनीच आपापली अभिव्यक्ती अत्यंत ज्या ज्या क्षेत्रात असेल त्या केलीच पाहिजे, कारण अभिव्यक्ती करणं हे जिवंत माणसाचं लक्षण आहे असं मी मानतो.
जे लेखन ही सर्जनशीलता आहे, तसं ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य सुद्धा आहे. तुम्ही एक नवीन दृष्टिकोन मला दिला. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल आणि आपल्या सोबत आहेत प्रसिद्ध लेखक, जैन साहित्याचे अभ्यासक माननीय संजय सोनवणे साहेब.
केवळ एवढीच त्यांची ओळख नाही आहे, तर आत्तापर्यंत शेकडोनी त्यांची पुस्तकं आपल्यापर्यंत आलेली आहेत. लोकांना वाचायला लावणारा आणि त्याचबरोबर विवेकवादाची पताका तेवत ठेवणारा, जागृत ठेवणारा लेखक म्हणून आज अख्खा महाराष्ट्र त्यांना ओळखतो. सोनवणे सर आपल्यासोबत आहेत, पण त्यांची अजून एक ओळख आहे, म्हणजे जैन साहित्य आणि जैन धर्म याबद्दल त्यांचा सखोल अभ्यास आहे. तर सर, पहिला प्रश्न जो लोकांच्या मनात येतो की हा माणूस जैन धर्माचा अभ्यास करतोय म्हणजे हा जैन आहे का? तर असा प्रश्न यावा का लोकांच्या मनात? तुम्हाला काय वाटतं?
असा प्रश्न अजिबात येऊ नये. याचं कारण असं आहे की आपण आजच्या आधुनिक काळात राहतो आणि जे धर्म प्राचीन काळात स्थापन झाले असेल, अर्वाचीन काळात शीख धर्मासारखा जो अर्वाचीन काळ झाला तो झाला असेल, त्याच्या मागच्या प्रेरणा कोणत्या, त्याच्या मागचं तत्त्वज्ञान कोणतं आणि त्या तत्त्वज्ञानाने समाज बडवा बदलायला काय मदत केली की नाही, हे अभ्यास करणं हे एक इतिहास संशोधक म्हणून, एक तत्त्वज्ञानाचा अभ्यासक म्हणून आणि इतिहासाचा अभ्यासक म्हणून मला आवश्यक. भारतामध्ये समण संस्कृती जी आहे, ज्यातनं जैन धर्म हा आद्य धर्म त्या संस्कृतीतून निर्माण झालेला.
हम्म.
त्यावेळी मी तत्त्वज्ञानाचा अभ्यास करत होतो, मग सांख्य तत्त्वज्ञान असेल, उपनिषदिक तत्त्वज्ञान असेल, ऋग्वेदाचं तत्त्वज्ञान नाही ह्या भाग आपण सोडून देऊ, परंतु बाकीची तत्त्वज्ञानाच्या ज्या धारा आहेत त्याचा अभ्यास करताना माझ्या लक्षात आलं की समान विचारधारा किंवा तत्त्वधारा आहे ही भारतातील सर्वात प्राचीन आहे. या शब्दाचा हे काय की आता त्या संस्कृत रूपांतर केलं श्रमण, ते चुकीचं आहे.
हम्म.
समण या शब्दाचा अर्थ आहे जो सर्वांना समान मानतो तो समान. म्हणजे समानतेचं हे मूलभूत तत्त्वज्ञान हे भारतामध्ये हजारो वर्षांपूर्वी जन्माला आलं आणि त्यातनं निर्माण झालेला पहिला धर्म म्हणजे जैन धर्म. ऋषभनाथांनी त्याची स्थापना केली. मग मला प्रश्न असा पडला की ऋषभनाथ हे काल्पनिक व्यक्तिमत्व होतं, आर्टिफिशियल कॅरेक्टर होतं का?
हम्म.
म्हणजे मी फक्त तत्त्वज्ञान नाही बघितलं, म्हणजे इतिहासाकडे वळालो. मग माझ्या लक्षात आलं की ऋषभनाथ हे ऐतिहासिक व्यक्तिमत्व आहे. आज अयोध्येचा जो दिंडी म्हणून जातो त्याची स्थापना ॲक्च्युली ऋषभनाथांनी केली आणि तिचं नाव विनय होतं आधी, नंतर कालोघात त्याची नाव बदलत गेली.
हम्म. हम्म.
विनयपासून इखागू नगर झालं, नंतर साकेत झालं, नंतर मग आता अयोध्या झालं चौथ्या शतकामध्ये. म्हणजे अयोध्या हे नाव प्राचीन नाही आहे, पण नगरी प्राचीन आहे आणि तिची स्थापना कोणी केली आहे तर ऋषभनाथांनी केलेली. आणि ऋषभनाथांनी पहिल्यांदा जी तत्व ठेवली की संसार त्याग करणं किंवा अपरिग्रह करणं, कशावरही मालकी हक्क न दाखवणं, ह्या ज्या मूलभूत संकल्पना आहेत तत्त्वज्ञानाच्या, की चांगलं जीवन जगण्यासाठी, मानवी जीवन सगळं सुखाने जगण्यासाठी ज्या मूलभूत कल्पना ज्या तत्त्वज्ञानाच्या आद्य काळात उदयाला आल्या त्या ऋषभनाथांनी दिल्या, हे माझ्या लक्षात आलं. मग मी जो प्रवास आहे, चोवीस तीर्थंकर आहेत ना, एकच नाही आहे, मग तो प्रवास कसा कसा महावीरांपर्यंत तो प्रवास कसा आला, मग तो प्रवास शोधत बसतो.
होय होय.
मग माझ्या लक्षात आलं की हे चोवीस जागतिक तत्त्वज्ञानाचे टप्पे आहेत आणि प्रत्येक तीर्थंकराने आपल्या समण परंपरेतल्या तत्त्वज्ञानात काही ना काही प्रकारे भर घालत ते तत्त्वज्ञान पुढं नेलेले आणि महावीराने त्याच्यावर कळस चढवला. त्याच्यानंतरही अनेक तत्त्वज्ञ झाले, त्यांना तीर्थंकराचा दर्जा जरी मिळाला नसला तरी त्यांना किवली म्हणा किंवा श्रुत किवली म्हणा असे हे मिळाले. आणि त्यांनी अक्षरशः म्हणजे वनस्पतीशास्त्र, आपण मी एक छोटीशी गोष्ट सांगतो की जगदीश डॉक्टर जगदीशचंद्र बोसांनी वनस्पतीला संवेदना असतात हे शोधलं एकोणीसाव्या शतकामध्ये असं, आणि मग जगही मानायला लागलं की हो वनस्पतीला संवेदना असतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर. प्रयोगाद्वारे सिद्ध करून दाखवलं ते.
परंतु परंतु आचारांग सूत्र हे जे जैनांचं प्राचीन आगम आहे, म्हणजे ते इसवी सन पूर्व चौथ्या पाचव्या शतकातलं आगम आहे, त्याच्यामध्ये वनस्पतीला जीव आहे, चेतना आहे, प्राण आहे आणि त्या प्रतिसाद देतात, म्हणजे त्यांच्यामध्ये चेतना असल्यामुळे हे वनस्पतीशास्त्राचं एवढं सूक्ष्म अवलोकन त्यांनी ते तत्त्वज्ञान मांडलं कधी जवळपास साडेचार हजार वर्षापूर्वी. तर मला हे आश्चर्यजनक होतं, कारण वनस्पतीला कोणी जीव मानतच नव्हतं की ती काय चल नाही ना, चल नाही म्हणून तिला कोणी जीव मानत नाही, परंतु ती सजीव आहे, तिच्यामध्ये चेतना आहे, संवेदना आहे, त्यामुळे वनस्पतीची हत्या करू नये हा सिद्धांत पहिल्यांदा जैनांनी आचारांग सूत्रामध्ये मांडला.
जैन.
आणि माझ्या मते हे फार विलक्षण गोष्ट आहे. मग सूक्ष्मजीव जे डोळ्यांना दिसतही नाहीत अशाही जीवांचा जैन तत्त्वज्ञानाने विचार केलेला आहे. त्यामुळे मी जैन तत्त्वज्ञानाचा जास्त अभ्यास करत गेलो. मग लक्षात आलं तर राजेही भरपूर झाले, खारवेल असेल, चंद्रगुप्त असेल. चंद्रगुप्त आधी जैन होता, म्हणजे तो शेवटच्या काळात जैन बनला असं नाही आहे, तो आधीपासूनच जैन होता. आणि अशोक बौद्ध धर्म स्वीकारेपर्यंत तोही जैनच होता. तर असे अनेक महान सम्राट जैन धर्माने दिलेले आहेत.
हे हा अभ्यास इतका प्रचंड आहे आणि दांडगा आहे. हे सगळं तुमच्याकडून ऐकत असताना म्हणजे श्रमण समन हे मी आत्ता पहिल्यांदाच ऐकलंय सर. पण ते जे जैन धर्माची पुस्तकं आहेत बाकीची आता त्यांचा अभ्यास सांगणारी आहेत, हे इतक्या खोलामध्ये अजून या म्हणजे संपूर्ण समाजाला कळलं पाहिजे आणि त्यासाठी तुमचा अभ्यास तर दांडगाच आहे, तो लोकांच्यापर्यंत पोहोचलाच पाहिजे. पण तुम्हाला काय वाटतं की कशा अंधश्रद्धा घुसतात या?
कसं आहे, कर्मकांड कोणत्याही धर्मामध्ये आलं की अंधश्रद्धा येणं अपरिहार्य होतं.
बरोबर.
सर्वसामान्य माणसाला तत्त्वज्ञान समजत नाही, ते त्यांना जड जातं किंवा एकदम हे वाटतं, अलौकिक वाटतं, महान वाटतं, परंतु ते आपल्याला काय ते समजू शकेल असं वाटत नाही.
बरोबर आहे.
कर्मकांड मात्र सोपं असतं, म्हणजे पूजा करायची, फुल टाका, दिवा पेटवा किंवा हा मंत्र म्हणा तुमचा आजार दूर होईल, ते हे करा, म्हणजे हे अंधश्रद्धाचं हे सगळं अवडंबर माजायला लागतं.
बरोबर.
पण धर्माचा तो मुख्य गाभा कधीच नसतो. जैन तत्त्वज्ञान आणि जैन कर्मकांड या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. मी जैनांना सुद्धा हे आवाहन करेल की तुम्ही कर्मकांड विसरा आणि तुमच्या तत्त्वज्ञानाकडे जास्त महत्त्व द्या, कारण ते तत्त्वज्ञान एवढं महान आहे, आज जगाला त्या तत्त्वज्ञानाची गरज आहे, समानतेची गरज आहे, शांतीची गरज आहे. आज एवढी युद्ध चाललेली आहेत, म्हणजे इस्रायलचं असेल, युक्रेनचं असेल, आता तर पाकिस्तान आणि इराणमध्ये जुंपलेली आहे सध्या.
उद्या ती पाकिस्तान भारतामध्ये पुन्हा जुंपू शकते. म्हणजे हे युद्धाचे जे वातावरण आहे किंवा कोरिया चीन असेल, म्हणजे हे जे वातावरण आहे हे जर दूर व्हायचं असेल आणि माणसा माणसामध्ये संघर्ष व्हायचे नसतील तर जैन तत्त्वज्ञान आहे हे फार मूलभूत आहे त्या. परंतु जैन हे विसरले, जैन ते वाचतच नाहीत. त्यामुळे जैनांच्या पुस्तकामध्ये श्रमण शब्दच वापरला जातो, परंतु खुद्द जैन आचार्यांनी व्याख्याच करून ठेवलेली आचारांग सूत्र आणि भगवती आचारमध्ये व्याख्याच केली की जो सर्वांना समान मानतो, जो सामान्य भाव राखतो, जो सर्वांना समतेचं सर्व जीवांच्या सुखदुःखाला समतेने पाहतो तो समन.
श्रमण वापरलं जातं.
ही एवढी सुंदर व्याख्या असताना आणि आपल्याच धर्मग्रंथाने केली असताना जैनांनाच माहिती नसावी हे दुर्दैव नाही का?
म्हणूनच तर मी म्हटलं की लोकांना शहाणं करणं आणि विवेकवादाची पताका हे प्रस्तुत करणं हे काम संजय सोनवणे सर तुम्ही खूप सुंदर पद्धतीने करतात. आज आमच्यासारख्या बऱ्याच लोकांना जे माहिती नव्हतं ते अज्ञानाची ती जळमटं आज तुम्ही काढून टाकलीत. आणि खरंच ऐकताना बरं वाटलं की ही तर फक्त झलक आहे असं मला वाटत होतं की हे खूप प्रगाढ आहे, खूप सखोल आहे आणि ते लोकांच्यापर्यंत पोहोचलं तर खऱ्या अर्थानं आपण या जगाला अहिंसा, भगवान महावीर, गौतम बुद्ध यांनी जे जगाला जो संदेश दिला तो खऱ्या अर्थानं आपण पोहोचवू शकू. आज इतक्या गडबडीतसुद्धा तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि दिलखुलास गप्पा मारल्यात, त्याबद्दल नव्वद पॉईंट चार ग्रीन कम्युनिटी रेडिओच्या सर्व टीमकडून मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देते.
धन्यवाद श्रोते, धन्यवाद मॅडम.